पुण्यात मुसळधार पावसानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं होडी आंदोलन केलंय. रस्त्यावर साचलेल्या पाण्यात चक्क होडी चालवली आहे. पुणे महापालिका आणि पीएमआरडीएच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. काल झालेल्या मुसळधार पावसानं पुणेकरांचे प्रचंड हाल झाले. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रस्त्यावर साचलेल्या पाण्यामध्ये होडी चालवत कार्यकर्त्यांनी होडी आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गजेंद्र बाबा मोरे यांनी मांजरी इथं होडी आंदोलन केलं. तर महापालिका आणि पीएमआरडीएच्या निषेधार्थ पुण्यातील मांजरी इथं हे होडी आंदोलन करण्यात आलं. तर या अनोख्या आंदोलनामुळे प्रशासन सुद्धा गडबडून गेलं.
हे आले का उपयोग? ते पाणी साचल्यामुळं नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. शाळेचे विद्यार्थी असतील, टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले, आता बघतोय आपण या ठिकाणी अर्ध्या गाड्या जवळजवळ अं, पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. या ठिकाणी P M R D A, P W D आणि पीएमसी हडपसर क्षेत्रीय कार्यालय, जर कुठला अपघात घडल्यास संबंधित अधिकारी जबाबदार असतील याची सर्वांनी नोंद घ्यायची.